नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठानतर्फे नवरंग या नवरात्री विशेष उपक्रमात आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज सहावा दिवस आणि रंग आहे राखाडी. मी अरुणा मुल्हेरकर या रंगाचं महत्त्व सांगणारी माझी आठोळी सादर करत आहे. राख करुनिया षड्रिपूंची वंदू स्कंद मातेला. राख करुनिया षड्रिपूंची वंदू स्कंद मातेला. राखाडी वसने लेऊनिया स्थैर्य देऊया मनाला. राखाडी वसने लेऊनिया स्थैर्य देऊया मनाला. समर्पित भक्ती मातेप्रती, समर्पित भक्ती मातेप्रती, संतुलन बुद्धीचे, शांत वृत्ती आणि नम्रता लक्षण राखाडीचे. शांत वृत्ती आणि नम्रता लक्षण राखाडीचे. आपल्याला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास यूट्यूब चॅनलला, मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले अमूल्य अभिप्राय द्यायला विसरू नका. हं, धन्यवाद.